हर हर शंभू शंभू शिव महादेवा.
सोबतीला माझे स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना हा मन प्रफुल्लित करणारा महिना आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची आराधना केली जाते. जी व्यक्ती हे व्रत अगदी मनापासून करते त्याच्यावर महादेवाची कृपादृष्टी होतेच, त्यांना फळ हे मिळतंच. पण सेवा ही आपल्याला अगदी मनापासून करायची आहे. सेवा करत असताना आपल्याला भगवान शंकराची स्तुती करायची आहे. हे मंगलधामा शिवा, तुझा जय जयकार असो. हे चंद्रशेखरा कर्पूर गौरा, तुझ्या लीला अगाध आहेत. सर्प हेच तुझे भूषण, अग्नी हाच तुझा डोळा असून तू विश्वव्यापक आणि विश्वनाथ आहेस. तू भूतांचा पती आहेस. तू अनंत मूर्त अमूर्त आहेस. तू उमापती आहेस. अशी आपल्याला स्तुती करायची आहे. देव हा भक्तांचा भुकेला आहे. त्याला फक्त आपली भक्ती हवी आहे. मनापासून केलेल्या भक्तीला तो धावून हा येतोच. तर दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला महादेवाची पूजा कशी करायची आहे ते पाहूया. पूजा करत असताना आपल्या मुखात नामजप चालू असला पाहिजे. तर पूजा मांडणी अगोदर आपल्याला ती पहिल्यांदा जागा आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वच्छ जागा पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्यावर स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. पाट मांडून त्यावर तुम्ही कोणत्याही लाल, पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून पाटावर घ्यायचं आहे. नंतर एक तांब्याचं ताट घेऊन त्यात भगवान शंकराची जी तुमच्या घरात पिंड आहे ती पिंड तुम्हाला घ्यायची आहे. ती ताटात ठेवून त्यावर गार पाण्याचा अभिषेक पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. पूजा करत असताना समई, अगरबत्ती आपल्याला देवाजवळ लावून घ्यायची आहे. गार पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये आपल्याला दूध, केळ, मध, तूप, साखर या 5 गोष्टी घालून अभिषेक तयार करायचा आहे व तो पिंडीवर घालायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करताना करत राह अभिषेक आपल्याला पिंडीवर घालायचा आहे. त्यानंतर परत थंड पाण्याने आपल्याला पिंडीवर अभिषेक करायचा आहे थंड पाण्याचा. नंतर हा अभिषेक आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. परत आपल्याला तांब्याच्या ताटामध्ये शंकराची पिंड ही तांदळावर ठेवायची आहे. पिंडीला विभूती लावून घ्यायची आहे. बेल घालायचा आहे. 108 बेलपत्र जर तुमच्याजवळ असतील तर 108 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा नामजप करत बेल घालायचा आहे. शिवअष्टोत्तरी नामावलीचं पठण करायचं आहे. शिवअष्टोत्तरी नामावलीत भगवान शंकराची 108 नावे आहेत. तर ह्या प्रत्येक नावासोबत आपल्याला एक बिल्वपत्र पिंडीवर व्हायचं आहे.
ओम नमः शिवाय, ओम सदाशिवाय नमा, ओम कर्पूरगौराय नमा अशी जी काही 108 नावे आहेत ती 108 नावं आपल्याला प्रत्येक नावासोबत बिल्वपत्र वाहायचं आहे पिंडीवर. पांढरी फुले ही शंकराला अत्यंत प्रिय आहेत, ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती व्हायची आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातात मूठभर पांढरे तीळ घेऊन मूठ बंद करून घ्यायचे आहे आणि मूठ बंद करून आपल्याला शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्मही महादेवाय धीमही तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा 21 वेळा आपल्याला पठण करायचं आहे आणि ही तीळ आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. भगवान श्रावण महिन्यात शिवमूठ अर्पण करण्यास खूप महत्त्व आहे. भगवान शंकराला अभिषेक केल्याने आपली पापे नष्ट होत असतात, साम्राज्य मिळते. तर भगवान शंकराच्या पिंडीवर गंधाक्षता, फुलमाला अर्पण केल्याने पतीचे आयुष्य वाढते. घरामध्ये जर आपण दिवा कायम तेवत ठेवल्यास आपला हा वंश वाढत असतो. देवाला आपण नैवेद्य दाखवत असतो. जर देवाला नैवेद्य अर्पण केल्यास तांबूलदानाचे आरोग्य वाढते. प्रदक्षिणाला खूप महत्त्वाचं आहे. महादेवाच्या देवळात गेल्यानंतर आपण मंदिराला प्रदक्षिणा घालत असतो, तर ही प्रदक्षिणा आपल्याला अर्धप्रदक्षिणा घालायची असते. या प्रदक्षिणेने सद्बुद्धी वाढते. नामजपाचे महत्त्व देखील खूप आहे. जर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर तुम्हाला महासिद्धी प्राप्त. नामजपाचे महत्त्व देखील खूप आहे. जर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर तुम्हाला महासिद्धी प्राप्त होते. भगवान शंकराचे ध्यान केल्याने महाज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शंकराची पूजा तुम्हाला प्रदोष काळात करायची आहे. प्रदोष काळ हा शंकराच्या उपासनेसाठीचा शुभ काळ आहे. प्रदोष काळात तुम्ही केलेली ही सेवा याचं फळ चांगलं मिळतं आहे तुम्हाला. यामध्ये तुम्ही रुद्राध्यायाचं सुद्धा पठण करू शकता. श्रावण महिन्यात रुद्राध्यायाचं पठण जर तुम्ही केला तर त्याचं फळ तुम्हाला खूप पटीने चांगलं मिळते. भगवान शंकराच्या पिंडीवर आपण जेव्हा अभिषेक घालत असतो तेव्हा आपण रुद्राध्यायाचं वाचन चालू ठेवल्यास जो अभिषेक आहे तो अमृतासमान होऊन जातो. सर्व प्रकारच्या व्याधी, रोग, दोष या तीर्थाने नाहीसे होतात. तेव्हा कुटुंबातील सर्वांनी तो अभिषेक प्राशन करावा. रुद्र म्हणजेच भगवान शंकराची अतिउच्च सेवा असते. बेलपत्राचे महत्त्व देखील खूप आहे. बेलपत्र ही महादेवाची सर्वात आवडती गोष्ट मानली जाते. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनावेळी विषाचा कलह बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकराला सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची प्रथा सुरू आहे. हे बेलाचे पान शंकराला खूप प्रिय आहे. श्रावण महिन्यात आपण शंकराच्या पिंडीवर शिवमूठ आणि बेलाची पाने वाहत असतो. पण या बेलाच्या पानांचा दुसऱ्या दिवशी आपण त्याचा.
या बेलाच्या पानांचं दुसऱ्या दिवशी आपण काय करतो, तर ती पाण्यात आपण विसर्जन करत असतो. तर ते असे न करता जर आपण ज्योतिषशास्त्रानुसार त्याचा पुनर्वापर कसा करता येतो ते पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले पान किंवा फूल हे परत वापरायचं नसतं, पण बेलपत्र त्याला अपवाद आहे. हाच अपवाद पाहता बेलाच्या पानाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करायचा ते पाहूया. बेलाचे पान आपल्याला देवळात घेऊन जायचं आहे. ते पिंडीवर वाहण्याआधी त्यावर तिन्ही पानांवर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं 3 वेळा लिहायचं आहे व ते पान पिंडीवर ठेवून आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा शंकराचे पाठ म्हणून ते उचलून आपल्या घरात आणून तिजोरीत किंवा कपाटात ठेवायचं आहे. तर असे केल्याने घरात धनसंपत्ती भरपूर वाढते. भगवान शंकराच्या श्रावण महिन्यातील या पूजेने आपल्याला भरपूर असे पुण्य कमावता येईल. अशा प्रकारे दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा भक्तिभावाने संपन्न करूया. अशा प्रकारे नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. अशा प्रकारे नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी सोबतीला माझे स्वामी या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.